आज योगेश दादांच्या कुर्त्याचा रंग एकदम जबरदस्त आहे दादा.
पकडल्या तुम्ही त्यांचं नाव. यानंतर सेमी फायनल.
स्कोरशीट आहे का त्याला? आल्यात का स्कोरशीट?
यस, सिकंदर शेख लालपट्टी, शुभम शिदनाळे निळीपट्टी. तयार राहा, अगोदरच सांगितलंय आपण. वेदांत झुंझुरखे, वयानं कमी असलेली अंडर सेव्हन्टीन, तब्येती पहा मंडळी खणखणीत, पायाला निळी पट्टी असलेला वेदांत झुंझुरखे.
आणि काय याचं नाव? आदर्श
आदर्श चव्हाण. हो, खेळण्याचे आहे भारंदाज, खणखणीत तब्येती आहेत, कवडी बिलवी पोरं आणि मोळी बांधण्याचा प्रयत्न, म्हणून शक्ती आणि युक्तीचा खेळ. सुधीर रेणुशे, पैलवान सचिन शिंदे, नवी पेठ तालीम, हिरामन कडू, आपलंही स्वागत आहे.
व्यासपीठाच्या समोर असलेलं जे छोटं व्यासपीठ आहे, आपल्याला विनंती आहे की मागे कुस्ती दिसत नाहीये, आपण थोडं एका बाजूला थांबून घेतलं बसलं तर बरं होईल.
वाह,
संयोजन समिती त्या व्यासपीठावरती आपल्याला पाहुण्यांना सन्मानित करायचंय.
यो मुन्न्याचाच भाव म्हणायचं नाही का?
हो, मुन्न्याच्या भावाचा पोरगा पुतणे.
त्याच्यात तुला हा पुतण्या होय मुन्नाचा, असं आहे का?
हा हा हा.
चांगलं खेळतोय. आयला मी म्हटलं ते जाईल दगड.
अहो लय तानात या, पण त्यांनी सकाळी कुस्ती कशी केली मला माहित नाही.
हो, फसली फसली फसलं, अंगावर आले त्याचा डाव.
फसली का?
त्या गुण ह्याचे जास्त होती ती.
काय खेळत्यात पोरं पहा, शबास आहे ना, हेच करायचंय. वा रे वा, पाडो म्हणून हार या जीत कोई बात नहीं, लेकिन लढना अपना फर्ज है. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे सरचिटणीस हिंद केसरी योगेश भाऊ दोडके उपस्थित झालेले आहेत. संयोजन समिती हिंदू गर्जना प्रतिष्ठान आणि पुणेदादा बालन ग्रुपच्या वतीनं हार्दिक स्वागत आहे. घामाघूम तीन तीन मिनिटातच घामाघूम होतात, इतकं कष्ट करावे लागतात, म्हणून नियमितपणाला महत्व. रोजचा केला जाणारा सराव.
अभ्यास न करता परीक्षेला बसल्यावर मग काय झिरोच मार्क. तसं आहे इथं रोज कडी मेहनत, कष्ट आणि कष्टच, त्याचीच कुस्ती आणि त्याचं फळ निश्चित मिळतं. म्हणून कष्टविना फळ नाही, कष्टविना राज्य नाही आणि केल्याविना होत नाही साध्य जनी. कष्टाला पर्याय नाही. लक्ष मोठंच लक्ष, शंभर मार्काचं लक्ष तेव्हा कुठेतरी पन्नास पर्यंत जाणार, साठ पर्यंत जाणार.
हॅलो हॅलो बाबाजी, हिंदू गर्जना प्रतिष्ठान पुनीत बालन ग्रुप आयोजित हिंदू गर्जना चषक कुस्ती स्पर्धेसाठी या ठिकाणी we have a special guest from Germany and Brazil. We have Doctor Uwe Gall from Germany and Doctor Deborah from Brazil and Doctor Anna from Brazil.
थांबा, त्यांचं होऊ दे, होऊ दे की Namdev होऊ दे की माझे.
All these doctors are from the Ayurveda doctors, and Hindu Garjana Pratishthan Punit Balan welcomes you all here for the traditional wrestling over here.
Baban Kashi आलेत का?
Our organizer Shri Dheeraj Ghate and Punit Balan welcomes you all. And it's a request from us to join us on a stage.
वा, नामदेवराव भोसले आणि बबनराव काशीद उपमहाराष्ट्र केसरी व्यासपीठावरती या आपण आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे.
अविनाश, मग असा Dialogue पटला का नाही?
Hello. त्याचबरोबर आमचे डॉक्टर साहेब सुकुमार सर देशमुख साहेबांचं देखील मनपूर्वक स्वागत.
मग असा डायलॉग पटला का नाही?
आपल्या समवेत आलेल्या सर्व पाहुण्यांचं आम्ही स्वागत करतो. आपल्याला विनंती की आपण सर्वजण फेटा त्यांना त्या ठिकाणी आपण परिधान करून आखाड्यामध्ये नंतर नेणार आहोत.
आले का तात्या?
तत्पूर्वी आदरणीय
हो, एकशे दहा सांगितलंय अगोदर.
तालीम संघाचे सदस्य आदरणीय राजेंद्रजी सुतार, त्याचबरोबर राजारामजी पवळे वस्ताद यांचं देखील मनपूर्वक स्वागत.
आणि पुणे राष्ट्रीय तालीम संघाचे अध्यक्ष आदरणीय तात्यासाहेब भिंताडे रोजच आहेत, कारण राष्ट्रीय तालीम संघ, पुणे जिल्हा कुस्तीगीर संघ, भारतीय शैली आणि महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ यांच्या मान्यतेनं हे हिंदू गर्जना नंबर वनची स्पर्धा म्हणून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी, क्रीडा मंत्र्यांनी, सर्वच मंत्री महोदयांना काल कौतुक केलं आणि याही पलीकडे केंद्रीय मंत्री नामदार मुरलीधर अण्णा मोहोळ यांनाही कौतुक केलं. म्हणून सर्व महाराष्ट्र लाईव्ह प्रक्षेपण पाहत आहे. अनेक लोक बोला,
हॅलो, या ठिकाणी आदरणीय गोरखजी मानकर साहेबांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. राष्ट्रवादीचे नेते आदरणीय गोरखजी मानकर यांचं मनपूर्वक स्वागत. त्याचबरोबर उपमहाराष्ट्र केसरी आदरणीय नामदेवजी भोसले यांचं देखील मनपूर्वक स्वागत.
वाह, काय कुस्ती चालली पहा. हो,
मी
व्यासपीठावरती समोरच्या बाजूला असलेले सर्व प्रेक्षक, निखिल गायकवाड, आपण सर्वांना थोडं मागे घ्या.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये अथर्व तौर मुळशी प्रथम क्रमांक,
आणि एकशे दहा किलो म्हणजेच कुमार ओपन गट ब्रॉन्झ पदकाचा मानकरी ठरला वेदांत झुंझुरके.
सार्थक मालुसरे वेल्हा द्वितीय क्रमांक.
कवळा बिलवा पोरगाने आपले श्रीकांत झुंझुरके यांचा हा चिरंजीव आहे.
चला पन्नास किलो
मंडळी, सकाळी चांगली कुस्ती केली त्यानं.
धीरज शिंदे मावळ लाल पट्टीमध्ये यायचंय.
आणि पुढील कुस्ती लावण्यासाठी मी या ठिकाणी मान्यवरांना बोलवू इच्छितो.
यश पवार बारामती निळ्या पट्टीमध्ये यायचे.
आदरणीय विजय गावडे, त्याचबरोबर महाराष्ट्र मंडळ तालमीचे वस्ताद आदरणीय भोर सर, अमरजी भालेराव, श्री शिंदे, संजयजी ठोंबरे, त्याचबरोबर आमचे पवार सर, अतुलजी पाटील,
धीरज शिंदे, यश पवार.
किरण किरण किरण
हो.
बबनजी काशीद, त्याचबरोबर या ठिकाणी आपल्या कुस्तीला शुभेच्छा भेटवण्यासाठी आलेले आहेत पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक अनिरुद्ध बापू भोसले यांचं देखील मनपूर्वक स्वागत.
अव कुण्या गावची होती जत्रा, जत्रेत होता फड कुस्त्याचा.
आणि या ठिकाणी आदरणीय विजयजी गावडे, आदरणीय भोर सर, महाराष्ट्र मंडळ तालमीचे वस्ताद, त्याचबरोबर अमरजी भालेराव, श्री शिंदे, संजयजी ठोंबरे, अतुलजी पाटील,
असं होय. कुस्तीत उतरला राजा माझा ग राजा माझा ग राजा. अरे वारा पट्ट्या. जोडीदाराला जोडीदाराला जोडीदाराला.
वा.
अरे अरे गबरू. अगं अगं बघा.
अगं पण आता काय बघा.
हे पैलवान आला ग पैलवान आला, पैलवान आला ग पैलवान आला, माझी नजर लागल त्याला.
हो.
त्याचबरोबर दीपकजी थोरवे यांचं देखील या ठिकाणी आगमन झालं, त्यांचं मनपूर्वक स्वागत.
नामदेवराव भोसले, भूषण बासलकर, भूषणजी, बबनराव काशीद आणि आणि भारत केसरी विजयभाऊ गावडे आखाड्यात आलेले आहेत. बघूया अजून कोण कोण मंडळी आहेत. नवनाथ दादा इथं थांबा आता, ऐका. सेमी फायनल ओपन गट
या ठिकाणी पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक अनिरुद्ध बापू भोसले यांचं मनपूर्वक स्वागत.
सिकंदर शेख सोलापूर लालपट्टी, शुभम शिदनाळे कोल्हापूर निळीपट्टी. दोन्ही पैलवान तयारी करून माती आखाडा क्रमांक एक वरती ताबडतोब या.
बाबाजी त्यांना लगेच बोलवतो.
हा बोला. यस यस पैलवान उद्या नंतर पाहुणे न आल्याशिवाय कुस्ती आपण सुरू करत नाही.
कुस्ती रसिकांना माहितीसाठी सांगतो, आदरणीय.
बाबा लिमन हे कुस्तीचे समालोचक म्हणून संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर भारतामध्ये सुप्रसिद्ध असणारे आमचे आदरणीय बाबा लिमन कुस्ती क्षेत्रातील शास्त्रोक्त माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आदरणीय बाबा करतात.
ऐका विजूभाऊ, बैठक ए ऐका, रेलिंगला नका उभे राहू मंडळी, पाठीमागच्या मंडळींना दिसत नाही, तुम्हाला हात जोडून विनंती आहे. गॅलरी बघा ना, गॅलरी जागा आहे भरपूर, आपली स्पर्धा आहे राव. एवढा महिनाभर हे कार्यकर्ते जीवाचं रान केलं या कार्यकर्त्यांनी, आणि शेवट चांगला व्हावा व्यवस्थित. मी हात जोडून विनंती करतोय, हात जोडून विनंती तुम्हाला करतोय. पोलीस आहेत, पोलिसांना सहकार्य करा, मग गडबड होते, गोंधळ होतो मग. आणि दोनच कोच या, शुभम शिंदाणे पैलवान दोघच कोणीतरी या, आणि सिकंदरचेही दोघच. नितीनजी बारणे भारतीय शैली कुस्ती संघाचे उपाध्यक्ष आणि आंतरराष्ट्रीय पैलवान, पुढच्या कुस्तीला आपणही मान्यवरांच्यात उपस्थित राहा. मान्यवर आल्यावर आल्यानंतरच कुस्तीला प्रारंभ होईल. आ गया मैदान में सिकंदर शेख शुभम शिदनाळे, सेमी फायनल.
आणि या ठिकाणी ही सेमी फायनल लावण्यासाठी आपल्या या कुस्ती स्पर्धेला आवर्जून उपस्थित असणारे आपले परदेशातील पाहुणे, our special guest from Germany, Doctor Uregal, hello, Doctor Uregal, Doctor Deborah from Brazil, Doctor Reina from Brazil आणि डॉक्टर सुकुमार सरदेशमुख आणि त्यांच्या समवेत अमरजी आवळे.
बोला
मी यांना विनंती करतो की आपण आखाड्यामध्ये कुस्ती लावण्यासाठी जायचंय.
आता कुस्तीच त्या तोला मोलाचे, त्यामुळं सगळे मंडळी सगळ्यांचेच कॅमेरे चालू होतात त्याला.
त्याचबरोबर आदरणीय निरंजन.